सन्माननीय निलेश भैया देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. त्यातला एक बाद झाला. अलीकडे चार जण पळतायत, इकडं तेजा पळतोय, मधी बागड पळतोय, पलीकडे सुंदर अशी लढत, परंतु बाजी मारले दोघात सुंदर अशी लढत झाले.
त्याचबरोबर बैलगाडी मालकांसाठी, चालकांसाठी खुश खबर आहे. महाराष्ट्रातलं एक जुनं पारंपरिक नामवंत मैदान म्हणजे या मैदानाकडे बैल जातं असं आई यमाई देवीच्या यात्रेनिमित्त ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक लक्षात घ्या, सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, आई यमाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये.